ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि आज एक खूप मोठी अपडेट आपल्याकडे आलेली आहे, ती म्हणजे तलाठी भरतीबाबत. मग तलाठी भरतीबाबतची ही सगळ्यात मोठी अपडेट काय आहे, त्याचसोबत आता काय स्ट्रॅटजी आपल्याला वापरायची आणि अशा बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात नंतर माझी ओळख करून देते. मी Shraddha Khaire, O B C welfare officer, राजपत्रित अधिकारी आहे. क्लास टूचं पद मला मिळालेलं आहे आणि तलाठीच्या दोन हजार एकोणीसच्या परीक्षेमध्ये मी पुणे जिल्ह्यामध्ये तलाठी म्हणून सिलेक्ट झाले आणि गेली पाच वर्ष तलाठी पदावर काम करत करत मी एम पी एस सीच्या बऱ्याचशा परीक्षा दिलेल्या आहेत. त्यातले एस ओ एस टी आयची मुख्य परीक्षासुद्धा मी दोन हजार तेवीसची दिलेली आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सगळ्यात पहिलं तर आपल्याला आता महत्त्वाचे मुद्दे पाहायचे आहेत की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय काय सांगणार आहे, तर किती पदांची जाहिरात आहे हे आता आपल्याला पाहायचं आहे. दुसरं म्हणजे मग परीक्षा कधी होणार या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालंय का, किंवा एम पी एस सी घेणार आहे की टी सी एस घेणार आहे या परीक्षेचं उत्तर देखील आपल्याला मिळालंय का तेही आपल्याला पाहायचं आहे. बरं, मग या परीक्षेचा पॅटर्न काय असतो, अभ्यासक्रम कसा असणार आहे, याचा अभ्यास कसा केला पाहिजे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात आधी तर त्यापूर्वी मला तुम्हाला सांगायचं आहे की तलाठी भरतीची तयारी आपण करून घेतोय, तेही अगदी मोफत. हो, महाराष्ट्रातला असा पहिला आणि एकमेव चॅनल आहे जो तलाठी भरती आणि इतर सगळ्याच परीक्षांची तयारी मोफत करून घेतो. त्या चॅनलचं नाव आहे ज्ञानांकुर प्रबोधिनी. ज्या चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय तो आपला यूट्यूब चॅनल आणि आपला टेलिग्राम चॅनल जो तुम्हाला इथे दिसतोय, Shraddha Khaire ज्ञानांकुर प्रबोधिनी या टेलिग्राम चॅनलवर. बरं, मग आता असे सतराशे साठ यूट्यूब चॅनल आहेत, सतराशे साठ टेलिग्राम चॅनल आहेत, मग आमच्याच सोबत तयारी का करायची? तर सगळ्यात पहिलं इथला प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक प्रश्न सगळं मोफत आहे आणि सगळं क्वालिटीचं आहे. दुसरी गोष्ट, मी स्वतः दोन पदे मिळवलेली आहेत आणि याच्यामध्ये मी खूप कुठली पी एच डी केलेली नाही, मात्र माझ्या ट्रिक्स आणि माझ्या अनुभवातून मी इथे शिकवण्याचा प्रयत्न करत असते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत प्रत्येक टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. आतापर्यंत आपण मराठी विषयाचे बेसिकचे लेक्चर घेत आहोत, त्याचसोबतच इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के जी एस सगळ्याच विषयावरचा बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत, म्हणजे अगदी तुम्ही बिगिनर असाल, अगदी त्या क्षेत्रातले झिरो असाल तरी तिथपासून ॲडव्हान्सपर्यंत प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला या चॅनलवर शिकवणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दर दररोज दुपारी टेलिग्रामवर आपली शब्दसंग्रहाची क्विज येत असते. जी मुलं रोज ती क्विज सोडवतात, ते तुम्हाला एक प्रश्न पण दिसत असेल, जी मुलं रोज ती क्विज सोडवतात त्यांना बऱ्याचशा परीक्षांमध्ये फायदा होत आहे. दर रविवारी संध्याकाळी सहा वाजता मी लाईव्ह येत असते आणि या लाईव्हमधून तुमचे जे काही प्रश्न असतील, अगदी छोट्यातल्या छोट्या प्रश्नांपासून किचकट ते किचकट प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करत असते. रविवारी रात्री एम पी एस सीला विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची आपल्या टेलिग्राम चॅनलवर क्विज होत असते. म्हणजे एम पी एस सीला जे प्रश्न लेटेस्ट विचारले गेलेत त्या प्रश्नांची क्विज आपण घेत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी मोटिवेशनल गोष्टी तुम्हाला सांगत असते, म्हणजे माझ्या अनुभवातून आलेल्या गोष्टी मी तुम्हाला टिकून राहण्यासाठी कशी मदत करते या गोष्टी मी तुम्हाला सगळ्या सांगत असते.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण गरजू विद्यार्थिनींची मदतसुद्धा करत आहोत. एका विद्यार्थिनीला आपण पुस्तकांची मदत केलेली आहे आणि हेच आपलं हीच परंपरा आपण चालू ठेवणार आहोत विद्यार्थ्यांना मदत करण्याची. आणि विशेष म्हणजे हे सगळं एकही रुपया न घेता करणारा महाराष्ट्रातला एकमेव चॅनल आहे, म्हणून तुम्ही ही तयारी ज्ञानांकुर प्रबोधिनीसोबत करायची आहे. लगेच चॅनलला Subscribe करा, टेलिग्रामला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. आता आपण महत्त्वाच्या मुद्द्याकडे जाऊयात. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तलाठी पदांची सध्याची रिक्त पदांची सद्यस्थिती काय आहे हे आपल्याला पाहायचं आहे. आता आपण काही दिवसापूर्वी पाहिलं होतं की दोन हजार चारशे एकाहत्तर तलाठी पदाच्या जागा रिक्त आहेत. मात्र आत्ता जी लेटेस्ट अपडेट आपल्याला मिळालेली आहे माननीय मंत्री महोदयांकडून, त्या अपडेटनुसार सतराशे जागांची पदांची भरती सुरू होणार आहे. म्हणजे सतराशे तलाठीच्या जागा भरल्या जाणार आहेत. हे कशावरून आपल्याला समजलं तर आपल्याकडे एक पत्र आहे. म्हणजे आता आपल्याला माहिती की अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनामध्ये जे काही प्रश्न विचारले जातात त्याची उत्तरं माननीय मंत्री महोदयांना दे द्यावी लागतात. तर ते उत्तर देताना मंत्री महोदयांनी आपल्याला दोन तीन गोष्टी सांगितल्या. सगळ्यात पहिलं तर दोन हजार तेवीसला जी भरती झाली होती त्या भरतीमध्ये किती उमेदवार रुजू झाले त्याचा एक आकडा आकडा आपल्याकडे दिलेला आहे. याची आपल्याला फारशी गरज नाही, मात्र हे गरजेचं का आहे? आपल्याला माहिती आहे की तलाठी भरतीची दोन हजार तेवीसला झाली, त्याची वेटिंग लिस्ट सप्टेंबरपर्यंत लागणार आहे. म्हणजे सप्टेंबरपर्यंत हे उमेदवार भरले जाणार आहेत आणि सप्टेंबरच्या नंतर तलाठी भरतीची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आता वाढलेली आहे. कारण मंत्री महोदयांचं असं म्हणणं आहे की ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी या संवर्गाची रिक्त असलेली सतराशे सतराशे पदे वित्त विभागाच्या मान्यतेने भरण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. म्हणजेच वित्त विभागाकडे याबाबतचा प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे आणि बाकीच्या सगळ्या फॉर्मॅलिटीज झाल्या. कदाचित या तलाठी दोन हजार तेवीसची वेटिंग लिस्ट झाली की तलाठी पदभरती सुरू होऊ शकते. मग ती नेमकी कधी होणार हे आता आपण पाहणारच आहोत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की परीक्षा कधी होणार. आता परीक्षा कधी होणार या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी मला तुम्हाला एक टाइमलाईन सांगायची. कसली टाइमलाईन? की यापूर्वी परीक्षा कधी कधी झाल्या होत्या. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार एकोणीसला परीक्षा झाली होती, ज्या परीक्षेतून माझी निवड झाली होती तलाठी पदावर. मग या परीक्षेची जाहिरात आली होती मार्चमध्ये आणि परीक्षा झाली होती जूनमध्ये, बरोबर. आता दोन हजार तेवीसला परीक्षा झाली, दोन हजार तेवीसची जाहिरात आली जूनमध्ये, परीक्षा झाली ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये. म्हणजेच एक गोष्ट आपल्याला दिसतीये की जाहिरात आल्यानंतर तीन ते चार महिन्यात किंवा दोन ते तीन महिन्यामध्ये परीक्षा होत आहे, बरोबर. मग आता आपण जसं मागच्या स्लाइडमध्ये पाहिलं की काही मुलांनी अजून जॉईन केलेलं नाहीये तलाठी पदावर, म्हणजे त्यांची वेटिंग लिस्ट लागणार आहे. तर या वेटिंग लिस्ट लागणार आहेत सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. मग सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जर वेटिंग लिस्ट लागणार आहेत म्हणजेच ही पुढची पदभरती सुरू होणार सप्टेंबरच्या नंतर.
जर शासनाने लगेच तात्काळ अगदी ऑक्टोबरमध्ये जर जाहिरात काढली तर आपली परीक्षा डिसेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. मात्र तितकी तात्काळ जाहिरात निघेल का हा सुद्धा प्रश्नच आहे. म्हणजे जरी सप्टेंबर दोन हजार पंचवीसला वेटिंग लिस्ट लागल्या, त्यानंतर ती सगळी मुलं जॉईन होणं आणि मग पुन्हा प्रोसेस सुरू होणं, याच्यामध्ये आपल्याला पुढच्या पदभरतीला दोन हजार सव्वीस उजाडू शकतं. मी आत्तापर्यंत जितके लाईव्ह घेतले, जितक्या मुलांचं शंका निरसन केलं, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आली आहे की आत्ता सध्या या लगेच याच वर्षी लगेच दोन महिन्यात परीक्षा येईल आणि परीक्षा पण होऊन जाईल असं होत नाही. म्हणजेच काय रे, जानेवारी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत कदाचित आपल्याला तलाठी पदभरतीची जाहिरात दिसू शकते किंवा आपली परीक्षा होऊ शकते. बरं, मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की परीक्षा घेणार कोण? म्हणजे जर दोन हजार सव्वीसला परीक्षा होणार आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर ज्या कोणत्या सरळ सेवेच्या परीक्षा होणार आहेत गट क च्या, त्या सगळ्या परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच M P S C घेणार आहे. मग आपली परीक्षा कोण घेणार? टी सी एस घेणार की एम पी एस सी घेणार? तर जर परीक्षा डिसेंबरच्या आधी झाली तर नक्कीच टी सी एस घेणार, पण जर परीक्षा दोन हजार सव्वीसमध्ये गेली तर मात्र आपली परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोग घेणार आहे, हे मुलांनी लक्षात घ्यायचं आहे. बरं, मग आता याच्यामध्ये तुम्ही जर मला विचाराल की मॅडम मग नक्की परीक्षा कधी होईल आणि मग परीक्षा कोण घेईल, तर मला असं वाटतं आहे की परीक्षा आपली दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे आणि सव्वीसमध्ये होणारी परीक्षा ही आपली एम पी एस सीकडूनच घेतली जाणार आहे. म्हणजे जास्तीत जास्त पर्सेंटेज तर याच गोष्टीचे आहेत. जर त्याआधी आड आली तर आपण त्याबद्दलही बोलूयात. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मग हा राहतो की मग जर एम पी एस सी परीक्षा घेणार असेल तर मग आम्ही अभ्यास कोणता करू, अभ्यास काही बदलणार आहे का, परीक्षेचा पॅटर्न काय असणार, अभ्यासक्रममध्ये जर काही चेंज होणार असेल तर तो आम्हाला सांगा. तर मित्रमैत्रिणींनो, मी प्रत्येक लाईव्हमध्ये तुम्हाला हे सांगत असते की परीक्षा कोणीही घेऊ, त्या परीक्षेमध्ये इतका खूप सारा असा बदल होत नाही की अचानक तुम्ही एक वर्ष काहीतरी तयारी केली आणि मग दुसऱ्या वर्षी त्या तयारीचा काही उपयोगच होणार नाही असं होणार नाही. म्हणजेच परीक्षेचा पॅटर्न तोच राहण्याच्या शक्यता नव्याण्णव टक्के आहेत. झालाच तर थोडाफार बदल होऊ शकतो किंवा कदाचित आहे त्याच पॅटर्नने एम पी एस सी सुद्धा आपली परीक्षा घेऊ शकते. मग काय आहे आपला पॅटर्न? आता ज्या मुलांनी आपल्या चॅनलवरचे यापूर्वीचे व्हिडिओ पाहिले त्यांना सगळ्यांना माहिती आहे की परीक्षा पद्धत काय आहे, स्ट्रॅटजी काय असली पाहिजे. ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी ते व्हिडिओज पाहून घ्या. तरी मी शॉर्टमध्ये या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगून देते. परीक्षेचा पॅटर्न काय असतो आपल्या, एकूण शंभर प्रश्न असतात दोनशे गुणांसाठी आणि आपल्याला चार विषय आहेत, मराठी, इंग्रजी, गणित व बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान. या प्रत्येक विषयाचे पंचवीस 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 प्रश्न आणि पन्नास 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 मार्क्ससाठी असतात आणि या प्रत्येक विषयाची तयारी आपण करून घेणार आहोत आपल्या या चॅनलवर अगदी मोफत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र कुणीही विसरू नका.
आता अभ्यासाची सुरुवात कशी करू असा प्रश्न काही मुलांना पडला असेल किंवा आता हे तर क्लिअर झालं की दोन हजार सव्वीसमध्ये जाहिरात येऊ शकते, म्हणजे पुढचे पाच ते सहा महिन्यामध्ये परीक्षा द्यायला सुद्धा लागू शकते. ठीक आहे, परीक्षा पद्धतीमध्ये फारसा बदल होणार नाही, पण मग मी अभ्यास काय करू? तर जे कोणी स्टार्ट म्हणजे नवीन मुलं असतील, बिगिनर मुलं असतील, आत्ताच अभ्यास स्टार्ट करत असतील किंवा तुम्ही दुसऱ्या कुठल्या परीक्षेचा अभ्यास करत असाल पण आता तुम्हाला तलाठी भरतीवर शिफ्ट व्हायचं असेल, कुणीही असो, अभ्यासाची सुरुवात करताना मागील प्रश्नपत्रिका सगळ्यात महत्त्वाचा. हा मुद्दा हायलाईट करून घ्या की मागच्या प्रश्नपत्रिकांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मग या प्रश्नपत्रिका तुम्हाला कुठे मिळणार? तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर आत्तापर्यंत झालेल्या तलाठीचे सर्व पेपर्स अवेलेबल आहेत. एकदा टेलिग्राम चॅनलवर जायचं आहे आणि आपल्या फाईल्समध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे, तुम्हाला सगळे आत्तापर्यंत झालेले पेपर्स मिळतील. आणि फक्त तलाठीच नाही तर टी सी एसनी घेतलेले बाकीचे सुद्धा पेपर तुम्हाला तिथे मिळणार आहेत आणि ते पेपरसुद्धा रिलेव्हंट असणार आहेत जरी परीक्षा एम पी एस सीने घेतली तरी. ओके, तर सगळ्यात पहिलं जर तुम्हाला प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करायचा आहे, मग त्याच्यामधून तुमच्या लक्षात येईल की तुमचा कोणता विषय चांगला आहे, कोणते प्रश्न तुम्हाला ओळखीचे वाटतात, कोणते प्रश्न थोडेसे टफ वाटतात आणि मग तुमचा जो कोणता कच्चा विषय तुम्हाला वाटत आहे त्या विषयावर सुद्धा तुम्हाला लक्ष केंद्रित करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा अभ्यास करतानाची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टाइम टेबल. वेळापत्रक बनवणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. मग वेळापत्रक कसं बनवायचं? काही गृहिणी असतात, काही जॉब करणारे विद्यार्थी असतात किंवा काही कॉलेज करणारी मुलं आहेत ज्यांना परीक्षा द्यायची आहेत. मग टाइम टेबल कसं बनवायचं ह्याच्याबाबत सुद्धा मी एका लाईव्हमध्ये पण बोलली की वेळापत्रक कसं असलं पाहिजे आणि गृहिणी आणि नोकरदारांसाठी मी एक व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे की आपलं टाइम टेबल कसं असायला हवं आणि त्यानुसार आपण कसा अभ्यास करायला हवा. बरं, मग यानंतर कच्च्या विषयावर लक्ष केंद्रित करायचे. तुमची पुस्तकं वाचून झाली, रेफरन्स बुक वाचून झाले, तुम्ही माझे व्हिडिओ पण पाहिले, पण तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्नांची प्रॅक्टिस करणं महत्त्वाचं आहे. कारण पेपरमध्ये जाऊन आपल्याला काय करायचं रे, आपल्याला प्रश्न सोडवायचेत ना. मग काय करायचं की जास्तीत जास्त प्रश्न सोडवायचे. पण मग हे प्रश्न तुम्ही कुठून सोडवणार? आज समजा एक टॉपिक तुम्ही केला, नाम हा टॉपिक समजा मराठीतला केला, तर त्याचे प्रश्न तुम्ही कुठून सोडवणार? एक तर तुमच्याकडे कुठलं तरी पुस्तक असलं पाहिजे, नसेलच तर काय करायचं, आपल्या टेलिग्रामवर जायचं. म्हणजे तुम्ही नाम हा व्हिडिओ जर आपल्या यूट्यूबवर पाहिला तर लगेच टेलिग्रामवर जायचं आणि त्या टॉपिकवरचे प्रश्न सोडवून टाकायचे. मग ते प्रश्न कोणते आहेत? ते प्रश्न मी स्वतः काही तयार केलेले प्रश्न आहेत, काही आत्तापर्यंत येऊन गेलेले महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि काही येण्याचे चान्सेस आहेत असेही प्रश्न आहेत. त्यामुळे प्रश्न सोडवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. स्वतःच्या नोट्स बनवायच्या आहेत, म्हणजे ज्या विषयांना गरज आहे तिथे स्वतःच्या नोट्स, आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर नोट्स नक्की बनवा. बरं, आता नोट्स कशा बनवायचा हा सुद्धा प्रश्न तुम्हाला पडतो. तर नोट्स कशा बनवायचा याचा सुद्धा एक सेपरेट व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो व्हिडिओ बनवून बघून घ्या. अगदी पाच सात मिनिटाचा व्हिडिओ आहे, मात्र त्यातून नोट्स कशा बनवायच्या, कोणत्या विषयाच्या बनवायच्या या सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर होतील. आणि मग सगळ्यात शेवटी जेव्हा परीक्षा एक दीड महिन्यावर राहिली असेल तेव्हा मात्र तुमचा अभ्यास पूर्ण होईल. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो केलं, जर आपल्या टेलिग्राम चॅनलला फॉलो केलं तर पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये तुमचा सगळा अभ्यास कव्हर होतोय. मग तो अभ्यास कव्हर झाला की तुम्ही रिव्हिजन मोडवर येणार, मग रिव्हिजन करायची आणि टेस्ट द्यायची, रिव्हिजन करायची, टेस्ट द्यायची, अशा प्रकारे तुम्ही तुमचा परफॉर्मन्स, तुमचा स्कोअर इन्क्रीज करू शकता. बरं, मग आता पुढचा मुद्दा जर महत्त्वाचा घेतला तर काही प्रश्न आपल्याला नेहमी नेहमी विचारले जातात. आता यातली बऱ्याचशा मुलांना या गोष्टी माहिती असतील, मात्र जे नवीन मुलं आहेत त्यांना मात्र हे सगळे सगळे डाऊट असतात. आपण एकदम फास्टमध्ये फ्रिक्वेंटली विचारले जाणारे प्रश्न घेणार आहोत.
सगळ्यात पहिलं तर शैक्षणिक पात्रता काय आहे तलाठी भरतीसाठी? तलाठी भरतीसाठी कोणतीही पदवी चालते, कोणतीही पदवी. आता ह्याच्यामध्ये काय काय डाऊट्स असू शकतात की मग आम्ही ओपन युनिव्हर्सिटीमधून केले चालेल, किंवा काही मुलं म्हणतात मी लास्ट इयरला आहे. तुमच्याकडे लास्ट इयरचा रिझल्ट आलेला असेल तर तुम्ही परीक्षा देऊ शकता. म्हणजे सेकंड इयरला असणारी मुलं लास्ट इयरला अपियर असतील तर ती मुलं परीक्षा देऊ शकत नाहीत. मात्र जर तुमचा निकाल लागला असेल तर मात्र तुम्ही परीक्षा देऊ शकता. बरं, आता वयोमर्यादा कोण परीक्षा देऊ शकतं? तर ओपन कास्ट जे लोक असतील, ओपनमध्ये जर तुम्ही असाल तर अठरा ते अडोतीस वयापर्यंतचे कोणीही ही परीक्षा देऊ शकतात. आणि जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. बरं, आता आवश्यक कागदपत्रे काय आहेत? मी खूप साऱ्या शॉर्ट्समधून तुम्हाला सांगितलेले आहेत कागदपत्र, तर ही क्विकली सांगते. तुमचं दहावीचा निकाल, दहावीचं प्रमाणपत्र, बारावीचा निकाल, बारावीचं प्रमाणपत्र, तुमचा डिग्रीचा निकाल, तुमचं डिग्रीचं प्रमाणपत्र, नंतर तुमचं L C college leaving certificate, त्यानंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर तुमचं जात प्रमाणपत्र तुम्हाला लागतं, नॉन क्रिमिलियर तुम्हाला लागतं. मग नॉन क्रिमिलियर कुणाला लागतं? तर ज्यांच्या त्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहेत त्या सगळ्यांना नॉन क्रिमिलियर लागतं, एस सी आणि एस टी सोडून. मी त्याचासुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. बरोबर, तुम्ही जर जात वैधता केली असेल म्हणजे व्हॅलिडिटी जर तुमच्याकडे असेल तर ती लागते, जर नसेल तरी काही हरकत नाही, ती नंतर सुद्धा करता येते. जर तुमचं लग्न झालेलं असेल, नावात काही बदल केलेला असेल तर तुमचं मॅरेज सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे आणि M S C I T केलेलं असणं गरजेचं आहे. बरं, M S C I T compulsory आहे का? तर जर तुम्ही M S C I T केलेलं नसेल तर तुम्ही जॉईन केल्याच्या नंतर तीन महिन्यामध्ये ते सर्टिफिकेट देऊ शकता. परंतु माझी अशी विद्यार्थ्यांना विनंती आहे की जर तुम्ही केलेलं नसेल तर आत्ता करून घ्या, म्हणजे ते टेन्शन नंतर राहत नाही. आणि स्मॉल फॅमिली म्हणजे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र एक द्यावं लागतं. लहान कुटुंबाचे म्हणजे काय की दोन हजार पाच नंतर जर तुम्हाला दोनपेक्षा जास्त मुलं असतील तर मात्र तुम्ही ही परीक्षा देऊ शकत नाही, त्याला म्हणतात लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. ओके, बरं, मग आता नावात बदल, काही जणांचा डाऊट असतो की आमचं नाव चेंज झालं आहे, ह्या डॉक्युमेंटवर हे नाव आहे, त्या डॉक्युमेंटवर ते नाव आहे, मग आता काय करू, किंवा काहींचं लग्न झाल्यानंतर नाव बदललं आहे. काही नाही, अगदी सोपं आहे. जर तुमच्या नावात काही बदल झालेला असेल तर गॅजेट करायचं, नावात बदलाचं गॅजेट असं असतं, तर ते गॅजेट करून घ्यायचं. बरं, आता टायपिंग लागते का? तर तलाठी भरतीला टायपिंग लागत नाही, त्यामुळे ते टेन्शन तुम्ही घ्यायचं नाही, टायपिंगचे क्लास करण्याची गरज नाही तलाठी भरतीसाठी. ओके, आता काही मुलं म्हणतात की मॅडम कट ऑफ किती लागतो आणि सेफ स्कोर किती आहे. तर आता मी प्रत्येकाला सांगत असेल तुम्ही कट ऑफच्या मागे लागू नका. कट ऑफ कितीही लागू, तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये असो, तुम्ही महिला असू देत, ओबीसी असू देत, एस सी एस टी असू देत, दिव्यांग असू देत, माजी सैनिक असू देत, कोणत्याही कॅटेगरीची मुलं असू देत, कट ऑफचा विचार करायचा नाही. एकशे ऐंशीचं टार्गेट प्रत्येकाने ठेवायचं, कारण आत्तापर्यंतचे जर आपण कट ऑफ पाहिले आणि जर स्पर्धा पाहिली तर प्रत्येक मुलगा सिरियसली अभ्यास करतोय, है ना. म्हणजे ज्यांच्याकडे पैसे आहेत ते क्लासेसला जाऊन अभ्यास करतायत आणि ज्यांच्याकडे नाही आहेत ते आता माझा यूट्यूब चॅनल पाहून आणि टेलिग्राम पाहून सुद्धा सिरियसली अभ्यास करतात. त्याच्यामुळे कट ऑफचा विचार कोणी करायचा नाही. आणि सेफ स्कोर जर मला विचारला तर एकशे ऐंशी प्रत्येकाने टार्गेट ठेवायचा आहे. आणि मी सुद्धा तुमची तशी तयारी करून घेणार आहे या यूट्यूबवर आणि या टेलिग्रामवर की एकशे ऐंशी तुमचा स्कोअर आलाच पाहिजे. ठीक आहे. बरं, आता पुस्तकं काय असावीत किंवा बुकलिस्ट कोणती आहे? तर आता बुकलिस्ट आपल्या टेलिग्रामवर आहे.
आपल्या टेलिग्राम चॅनलवर जायचं, बुकलिस्ट सर्च करायचं, तुम्हाला बुकलिस्ट मिळून जाईल प्रत्येक विषयाची, म्हणजे जी केच्या सुद्धा प्रत्येक विषयाची मी बुकलिस्ट तिथे टाकलेली आहे. आणि अभ्यास पद्धती, आता मी जे काही सांगितलं ती सगळी अभ्यास पद्धती आहे. आता अभ्यास पद्धतीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक सांगायची, ती म्हणजे टॉपिक वाईज अभ्यास करायचा. महत्त्वाचे टॉपिक काढायचे पी वाय क्यूवरून, त्या त्या टॉपिकचे लेक्चर पाहायचे आपल्या यूट्यूबवरून, त्याचे प्रश्न सोडवायचे आपल्या टेलिग्रामवर जाऊन, आणि आपल्यासोबत लाईव्ह जे आपण घेतो त्या लाईव्हमध्ये तुमच्या शंका विचारायच्या आणि शंका निरसन करून घ्यायचं. म्हणजे अशा प्रकारे जर तुम्ही अभ्यास केला तर मला या गोष्टीमध्ये काहीही डाऊट नाही की येणाऱ्या तलाठी भरती परीक्षेमध्ये तुम्हा सगळ्यांचा स्कोर उत्तम येणार आहे. आता हा आहे आपला यूट्यूब चॅनल. ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हे लेक्चर पाहताय तर या यूट्यूब चॅनलवर मी वेगवेगळ्या प्रकारचे लेक्चर घेत असते तलाठी भरतीसाठी. म्हणजे त्याच्यामध्ये स्ट्रॅटेजी लेक्चर आहेत किंवा मराठी किंवा गणितासारखे विषय आहेत ज्यातले अवघड टॉपिक मी सोपे करून शिकवले आहेत, किंवा गृहिणींसाठी मी अभ्यासाचं नियोजन करून दिलेलं आहे. अशा प्रकारचे जवळपास दोनशे एकवीस व्हिडिओ आत्तापर्यंत आपले या चॅनलवर आलेले आहेत आणि चॅनलवर एकोणीस हजारापेक्षा जास्त मुलं तयारी करत आहेत. म्हणजे बघा, तलाठी भरतीसाठी मार्गदर्शन सुरू करून अगदी तीन चार महिने झालेले आहेत, तर एकोणीस हजारपेक्षा जास्त मुलं सिरियसली अभ्यास करत आहेत. जर तुम्ही आत्तापर्यंत सिरियसली अभ्यास करत नसाल तर आता वेळ आलेली आहे अभ्यास करण्याची, कारण आता मोठी अपडेट पण आलेली आहे. म्हणजे पुढच्या सहा सात महिन्यात दोन हजार सव्वीसमध्ये तलाठी भरती नक्की होणार आहे. त्यामुळे अजूनही सुरुवात केली नसेल आत्ता सुरुवात करा, कारण सुरुवात करणं सुद्धा मोफत आहे, अभ्यास करणं सुद्धा मोफत आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काहीही शंका असतील तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारा. टेलिग्रामवर सुद्धा तुम्ही कमेंट करून विचारू शकता. येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.